होईल का? कारण मी प्रश्न कुणासमोर मांडतोय याचं थोडंसं मला माहिती पाहिजे होती. तुमची ओळख सांगा ना. मी तुम्हाला ओळखत नाही.
समन्वय अधिकारी आहे ड प्रभाग ड क्षेत्रीय कार्यालयाकरता ओंबासे.
नाव काय साहेब? बरं, धन्यवाद. मी अशोक धायगुडे. सप्टेंबर महिन्यापासून मी बऱ्याच तक्रारी इथं मांडलेल्या आहेत आणि तुम्हीच होते त्यावेळेस नऊ सप्टेंबरची तक्रार मांडलेली आहे. मी आणि माझी पत्नी जयश्री हस्तक आम्ही तक्रारी मांडल्या तर अजून त्याची सोडवणूक झाली नाही. म्हणजे पालिकेचे अधिकारी सरळ सरळ इथं जनसंवाद सभेत खोटं बोललं जातं यांच्याकडनं. माझा पहिला मुद्दा आहे, क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात वारंवार बेकायदेशीर फ्लेक्स लावले जात आहेत आणि ते फ्लेक्स जर मोठमोठ्या पुढाऱ्यांचे असले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांचे असले तर त्याच्यावर कारवाई केली जात नाही. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
आपण कंटिन्यू कारवाई करतोय आणि असं काही हे नाही करत आहे की डिस्क्रिमिनेशन करत नाहीये की ह्याचे नाही काढा. म्हणजे मी आल्यापासून तर मी बघितलेलं आहे तसं आपण काय करत नाही. मी सेपरेट ऑर्डर पण काढलेली आहे फ्लेक्ससाठी, जी सेपरेट मजूर, एम एस एफ जी काही यंत्रणा लागते ती, आणि ते कंटिन्यू रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक ठिकाणी. पण एवढंच आहे की एवढं जास्त प्रमाणात ते लागले जात आहेत की एका ठिकाणचे काढून पूर्ण राऊंड पूर्ण होईपर्यंत तिथं परत अजून लागलेले दिसत आहेत. पण ते कंटिन्यू सुरूच आहे, त्याच्यामध्ये काय हे नाही केलं जात आहे.
नाही, कौतुक आहे मॅडम तुमच्या कामाबद्दल. तुम्ही आल्यापासून खरंच फरक पण जाणवतोय. तुम्ही महिला आहेत त्याबद्दल तुमचा पूर्ण आदर आहे आणि तुम्ही कामही चांगलं करताय. दुसरा मुद्दा आहे, क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यकक्षेतील सर्व आजी माजी आमदार, खासदार, नगरसेवक, त्यांचे नातेवाईक व ना कामगार, पालिकेचे सगळे कर्मचारी, अधिकारी, त्यांचे नातेवाईक, ह्या सगळ्यांच्या मिळकतींची सखोल चौकशी करा. ते कुठं नियमाच्या चौकटीत चुकीचे तर नाहीत ना? कुणी वाढीव बांधकाम केले का? कुणी कुणाचं अतिक्रमण आहे का? ह्या सगळ्यांची पाहणी करण्याचा अर्ज मी सप्टेंबर महिन्यात दिला आहे. त्याचं मला अजून उत्तर भेटलं नाही. म्हणजे एखाद्या गरिबांनी टपरी टाकली, गरीब रस्त्यावर भाजी विकत बसला तर त्याला तुम्ही लगेच वरबड उचलून नेताय. ह्यांचं काय? आता इथं मी मागच्या वेळेस हॉटेलच्या नावासकट दिलं आहे. तुमच्या बाजूबाजूला पाचशे पाचशे मीटरवर जे हॉटेल आहेत ना, ती मोठमोठ्या पुढाऱ्यांची आहेत, त्यांच्यावर तुम्ही का नाही कारवाई? ती नियमानुसार आहेत असं जग जाहीर करा की त्यात काडीचंही चुकीचं नाही, नियमबाह्य काहीच नाही. काय म्हणणं आहे साहेब? इकडं शिवार गार्डन आहे, गोविंद गार्डन आहे, ऑप ओ इथं अजुरो, इकडं अजून बरीच आहेत, बरीच आहेत. ही मोठमोठ्या पुढाऱ्यांची आहेत. ह्या लोकांच्या पुढे जायची कोणाची हिंमत होत नाही नगरपालिकेच्या लोकांची. त्या
तुम्ही कधी अर्ज दिलाय तो हॉटेलचा?
मॅडम त्यात मी
कधी दिलाय? मला असं वाटतं रूपटॉपला मागं काहीतरी कारवाई झालती, म्हणजे मी नव्हती पण तेव्हा झाली होती ना.
तसं नाही म्हणायचं मॅडम. म्हणजे माझं म्हणणं आहे, तुम्ही सगळे इथं नियम शिकवायला नियम पाळायला बसले सगळे अधिकारी. नियमानुसार जर गरीब चुकीचा आहे तर जागीरदार पण चुकीचा आहे.
नाही, ते नियम सगळ्यांना सारखाच आहे ना, बरोबर आहे.
हा, मग माझं म्हणणं आहे तुम्ही सर्वे करा. मी आहे ना नऊ सप्टेंबरला पत्र दिलं आणि ते सोबत जोडलेलं आहे. चार ते सात नंबर पान क्रमांक आहे.
चार ते.
सात, पान नंबर चार ते सात.
नोटीस दिली का तिथं? कधी?
मागचा बिल्डिंग होता ना.
सप्टेंबरमध्ये.
साहेब, त्या आजुरवाल्याच्या बिचाऱ्याच्या पाठीमागे ना कोणी मोठा माणूस नाही, त्याच्या नका ना तुम्ही मागे लागू. मोठे मोठे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे ना? शिवार गार्डन मोठं आहे, गोविंद गार्डन मोठं आहे, तिथं हिंमत दाखवा ना तुमची. त्याच्या मागं कोणी नाही, त्याच्या मागं लागले का तुम्ही लगेच?
नाही नाही ह्यांनी ह्यांनी अर्ज काय दिला होता?
एखादा गरीब बिचारा मोठा व्हायला लागला की लगेच गेली नोटीस घेऊन तिथं.
बंद करू. ह्यांनी अर्ज काय दिलता तेव्हा?
चार ते सात नंबर.
हो मॅडम.
दिलाय ना ह्यांनी, त्याच्यामध्ये आहेत नाव, बरेच नाव आहेत. तुम्हाला सर्वे करावा लागेल तो.
हो.
सर्वे केल्याशिवाय नाही कळणार आहे किती अधिकृत आहे, किती अनधिकृत आहे, आणि त्याच्यानुसार मग अनधिकृतला.
नाही, जज साहेबांनी ते मीच तक्रार दिली होती मागच्या तेवीस सप्टेंबर. मागचा मी विषय बोलले तुम्हाला की अशी वेगवेगळी तक्रार द्या म्हणा.
हां.
आपलं ते एकत्र दिली त्यांनी रोडचं पण काहीतरी मागितलं, कपड्यांचं पण काहीतरी मागितलं ना त्यामध्ये. मागचा मी विषय बोलले आणि हॉटेलचं वेगळा अर्ज.
पण त्या अर्जातला आपल्या संबंधित जो मुद्दा आहे त्यावर आपण कारवाई करायची.
चालतंय, पण ते तक्रार क्लोज होत नाही ना जोपर्यंत ए- एकत्रित तक्रार असल्यामुळे.
हा ना, एकत्रित जरी तक्रार असेल, ती तक्रार आपल्या संबंधित जर असेल, त्यातला समजा आठ तक्रारी आल्या असतील, त्यांनी अपेक्षित आहे वेगवेगळं द्यायला काही, पण त्यांनी एकत्र जरी दिल्या असतील, आठ नंबरची तक्रार तुमच्या का खात्याशी संबंधित आहे, ती तुम्ही तेवढी करायची. आठ नंबरची कारवाई केली तेवढं उत्तर द्यायचं.
दोन दिवसात
तक्रार जरी ते प्रलंबित राहिली तरी दुसऱ्या डिपार्टमेंट म्हणून राहिली असं म्हणता येईल, पण तुमचं तरी डिपार्टमेंटचं काम व्हायला पाहिजे ना.
ऐकलं सर, आपले दोन दिवसात देतो त्यांना लगेच.
साहेब, यांचा पन्नास टक्के पगार होल्ड करा ना, सहा महिने झाले ना त्याला. ज्याच्याकडे जबाबदारी दिली ना त्याच्या जर कामं होत नाही, जगायला ठीक आहे त्यांना पैसे लागत असतील, अर्धा पगार होल्डवर ठेवा यांचा. त्यात नीता पार्क सोसायटीच्या समोर एक मेडिकल आहे, खजरी स्वीट आहे, तर ते पूर्ण पत्र्याच्या शेडमध्ये बांधलेले आहे. ते कसं कायदेशीर आहे हे मला समजून सांगा. वर्षानुवर्ष चालू आहे. तुमच्या ताकदीची फळं मी भोगलीत म्हणून आज इथं बोलतोय मी. त्याच्यासमोरच माझं आहे, माझं सामान तुम्ही उचलून आणलंय, चोरलंय आणि दुसऱ्याला दिलंय, त्याच्यावर येणार आहे मी पुढं. ते कसं कायदेशीर आहे, त्याच्यावर कारवाई करा असं माझं म्हणणंच नाही. ते कायदेशीर कसं आहे ह्याची मला माहिती पाहिजे.
त्याच अर्जात आहे ना ते
त्याच अर्जात आहे.
तेवीस सप्टेंबर खालील बेकायदेशीर कामाची तपासणी. ते जनसंवादमध्ये कधी दिलेलं होतं? हो, तेवीस तारखेला
जनसंवादले दिले का? जे जुने त्यांना माहीत असेल ना.
नाही, जनसंवादमध्ये तर जनसंवादमध्ये दिलं होतं गेल्या वेळेस.
हो साहेब, जनसंवादमधले ते सप्टेंबरचं आहे, जयश्री हस्तक नाव आहे, त्यात चौथ्या नंबरचं चार ते सात पानांमध्ये भेटून जाईल ते.
हो, बघा बरं प्लेजर.
स्वप्नील.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, पाचवा महिना आहे आज. मला अजून दोन क्षेत्रीय कार्यालयात जायचं आहे.
एक सेकंद सांगा.
मुद्दा क्रमांक तीन, राजकारण्यांकडून रस्त्यावर लावल्या जाणाऱ्या आठवडे बाजारावर कारवाई केली जात नाही. ही सर्रास परिस्थिती आहे. सांगवीमध्ये तेच आहे. आता पिंपळे निलखमधलं दुसरीकडे बसायला लागले, पण सांगवीत अजून पण तसंच बसतोय बाजार, फुटपाथवरच बसतोय.
आमच्याकडे नाही आहे सांगली.
सांगवीचं
ख असेल ना, एच आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे. माझ्या सोसायटीतले सहकारी आहेत माझ्यासोबत. वाकड परिसरात जाणीवपूर्वक कमी दाबानं पाणी पुरवठा केला जातोय. पूर्ण वेळ पाणी पुरवठा मिळतोय, पाणी पुरवठा कमी वेळ केला जातोय असं माझं म्हणणं नाही. जाणीवपूर्वक कमी दाबानं पाणी पुरवठा केला जातोय. आणि थोडीशी आतून माहिती घेतली तर विषय असा आहे की ह्या पाणी सोडणाऱ्या लोकांचं आणि टँकरने सप्लाय देणाऱ्या लोकांचं कनेक्शन आहे.
सोसायटीचं नाव सांगा.
सोसायटीचं नाव काय? हृदय सिद्धी सोसायटी. अख्ख्या परिसराची अडचण आहे ती.
देसाई याला गेलेलं आहे, बडोद्याला गेलेलं आहे पंप स्टेशनला. नाव लिहून घ्या सोसायटीचं.
राईट
किती किती मेंबर त्या सोसायटीत?
साहेब, त्या एक सोसायटीचा मेंबर आहे, लोक येत नाहीत कारण ह्या टँकरवाले इथं साहेब.
नाही नाही, ऐका ऐका, आता तुमचं ऐकलं मी. सोसायटीचं नाव सांगितलं ना, त्या सोसायटीत फ्लॅटची संख्या किती आहे?
सत्तावीस सत्तावीस फ्लॅट आहेत.
सत्तावीस फ्लॅट. सांगा.
मुद्दा क्रमांक पाच, बुंकर चौकाकडून माडून मारुंजीला जाणारा जोड रस्ता तयार करून चार महिने पण झाले नाहीत, तो रस्ता पुन्हा उखडला आहे. नागरिकांच्या घामाचा पैसा तुमच्या तिजोरीत आहे. हे पालिकाचे अधिकारी कर्मचारी घराची कामं असंच करतात का, जे पेंट मारला चार महिन्यात निघून जाणार, फरशी टाकली चार महिन्यात उकडणार, असं नाही होत ना.
स्थापत्य विभाग
तीन चार महिने झाले ना तो रस्ता उखडलाय.
छत्तीसमध्ये प्रॉब्लेम झाला.
दादा, बुंकर चौकातनं पुढे गेल्यानंतर मारुंजीला यू टर्न घेऊन यायला लागतं आपल्याला उजवीकडे वळून. तो रस्ता सहा महिन्यापूर्वी एवढा खराब होता की आता एवढ्यात नवीन केलाय तो, नवीन केल्याने परत वाटोळ झालंय त्याचं.
बघून घ्या.
फुकट कुठलीच कामं होत नाहीत ना साहेब.
पालिकेचे कचरा गाडीवाले सोसायटी हॉटेल व्यावसायिकांकडून हप्ते घेत आहेत, याचा तपशीलवार व्हिडिओ क्षेत्रीय अधिकारी आणि आयुक्त यांना पाठवला आहे. त्याच्यावर काय कारवाई झाली याची माहिती द्या. याआधी सुद्धा हप्ते घेणाऱ्यांच्या मोबाईल नंबर सहित पालिकेला आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. त्याचा ईमेल मी सोबत जोडला आहे. मी स्वतः कन्नुकीच्या ज्यावेळेस चालवायचो ना, मी आठ महिने तीन तीन हजार रुपये हप्ता गाडीवाल्याला दिलेला आहे. माझ्या वहीत त्याची नोंद आहे. पप्पू सरवदे म्हणून नंबर आहे ना.
नाही, जी पी एस फोटो सहित आहे का आपण पाठवलेला?
दादा हे बघा,
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही स्पेसिफिक तक्रार करताय ना, हप्ते घेत नाही करतात, मला एक जी पी एस फोटो द्या, गाडीचा नंबर द्या, आम्ही कारवाई लगेच करू.
अहो सगळेच घेतात, कुणी धुतल्या तांदूळाचं नाही.
नाही नाही, मला स्पेसिफिक द्या ना साहेब. नाही नाही, मी काय म्हणतोय, जी पी एस फोटो हे आम्ही पुरावा धरणार, यावेळेस ही गाडी होती,
बघा, एक मिनिट, तुम्ही पर्टिक्युलर नावानिशी तक्रार द्या, प्रूफ द्या, त्याच्यावरती कारवाई करतील.
नावानिशी तक्रार द्या,
असं ते प्रत्येक गाडीमागे सर्व्हेलन्स तर लावता येणार नाही की हप्ता देतोय का नाही, तो कशाचे पैसे देतोय का काय काय.
कारवाई करू आम्ही,
तुम्ही पर्टिक्युलर तक्रार द्या, त्याच्यावरती कारवाई करतील.
लगेच कारवाई करू त्या.
त्यांनी दिल्या दिल्या त्वरित कारवाई झाली पाहिजे.
येस येस
माझं म्हणणं काय आहे, आमच्या मागे चौकशी कशाला लावता तुम्ही? म्हणजे सर्वसामान्य नागरिक, तुम्ही जर पाठपुरावा नीट केला, तुम्ही सूचना नीट दिल्या, तुम्ही क्रॉस चेक करा, तुमची
नाही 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 सर, तक्रार
नाव नाव गुप्त ठेवले जाईल, तुम्ही कळवलं तरी.
फरक पडत नाही. मी अख्ख्या जगात व्हायरल केले ते, मला त्याचा फरक नाही पडत.
हा, पण द्या ना पाठवून.
मी पाठवलंय, ईमेल केलाय, मॅडमला पण पाठवलंय मी.
नाही नाही, त्या मेलमध्ये ऍक्च्युली मी
द्या.
मॅडम हां
तुम्हाला त्या दिवशी पण म्हटलं ना की अं, त्या मेलमध्ये गाडी नंबर आणि ते मी त्याच वेळेस लगेचच हे केलं, पण गाडी नंबर दिसत नाही ना. गाडी नंबर दिसला तरच मग तो ड्रायव्हर सुपरवायझर कोण आहे ते कळेल ना.
ते ठीक आहे मॅडम, मी पैसे कोण घेते ह्याचा व्हिडिओ पाठवला, अजून पण आहे, ऐकवतो सगळ्यांना. हजार रुपये घेतोय, व्हिडिओ काढला माणसांचा, व्हिडिओ मी ईमेलवर पाठवलाय.
दाखवा.
त्यात नाही कळत.
नाही धायगुडे साहेब, त्याच्यामध्ये तो जो आहे ना पैसे घेतो, तो हजार रुपये देतो असं सांगतोय, पण नाव कोणाचं सांगतो, गाडी
साहेब मी माझं सांगतोय ना.
बाकी गाड्या बऱ्याच फक्त पीसीएमसीच्या नाहीये डोर डोअर कलेक्शनच्या, दुसऱ्या गाड्या पण आहेत ते म्हणत होते.
नंबर पण नाही. हे असं मो मोफत
हो दादा, मी स्वतः तीन हजार रुपये हप्ता भरलाय आठ महिने.
नाही नाही, दाखवता त्यांना, दाखवा दाखवा त्यांना, पाठवा बरं,
दाखवा ना, सरांना दाखवा, सरांना दाखवा, मला दाखवा, आम्ही बघितलं.
हा माझं तुम्हाला आहे ना, मी सगळं रेकॉर्ड देतो पाठवून.
दाखवा मला.
तुमचा नंबर सांगा.
आहे नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस पन्नास,
पन्नास बारा चौऱ्याण्णव.
काय नाव?
माने, सहाय्यक आरोग्य अधिकारी.
आरोग्य ना, आरोग्य अधिकारी.
हां, नक्कीच कारवाई करू, फक्त तुम्ही आम्हाला स्पेसिफिक तो नंबर आणि जी पी एस फोटो द्या, कारवाई नाही झाली तर आम्हाला
मुद्दा सातवा आहे, पालिकेने माझ्या सामानाची अफरातफर केली. पालिकेच्या मुख्य इमारतीत कॅन्टीन चालवणाऱ्या व्यक्तीला माझं चार लाखाचं सामान दहा हजार रुपये दिले. एफ आय आर करून पंधरा दिवस झालेत. मागच्या जनसंवाद सभेच्या दिवशी मी मॅडमला भेटलो. आता पोलिसांचं आणि पालिकेचं आणि आयुक्ताचं एवढं असतंय की ते काही तक्रार घेत नाहीत. आम्ही पोलीस कमिशनर पुढे जाऊन डोकं आपटलं, आता कोर्टातच जायचं राहिलं माझं, आणि ते पण मी जाणार आहे. आणि पंधरा दिवसात काय चौकशी केली, माल कुणाकडे ह्याचा नंबर मी पालिकेला दिला आहे, कुणाकडे माल आहे, तो माणूस मला माल द्यायला तयार आहे, मला माल पण देतोय आणि दहा लाख रुपये पण देतोय. त्याचं म्हणणं आहे फक्त साहेब तक्रार करू नका. मी स्वतःच्या पैशाने त्याला वाकड पोलीस स्टेशनला चहा पाजलाय.
तुम्ही मला मागं फोन केला तेव्हा मी तुम्हाला म्हटले.
ना की एकदा क्रॉस चेक करा म्हणून तुमचं सामान आहे नाही.
मॅडम माझा त्यात त्यात माझा अर्ज आहे अठरा तारखेचा. अठरा तारखेला मी अर्ज केला, माझं सामान मला परत द्या. त्याच्यावर काय कारवाई झाली? इन्व्हर्ट केलं आहे मी.
नाही, पण तुम्हाला तुमचं सामान येऊन व्हेरीफाय करावं लागेल ना.
हो मॅडम, माझं सामान मॅडम हे तुमच्या इथे हे कर्मचारी बसलेत, माझ्या तीन खुर्च्या अजून पण इथं पडल्यात, गिफ्ट म्हणून वापरतात हे लोक.
आमच्या कर्मचाऱ्यांना कसं माहित असणार तुमचं कोणतं सामान आहे?
असं चोरीचं सामान किंवा दुसऱ्याचं सामान पालिकेच्या कर्मचाऱ्यांना गिफ्ट घेता येतं का हे सांगा तुम्ही मला. तुम्ही बारा हजारची खुर्ची आहे, छत्तीसशे रुपये एका खुर्चीची किंमत आहे, तीन खुर्च्या अजून इथं पडून आहेत, तुमचे लोक गिफ्ट म्हणून वापरतात. तुम्हाला गिफ्ट दिलं तरी घेता येतं का ह्याची मला माहिती द्या.
तर आम्ही गिफ्ट म्हणून वापरलं नाही. ज्यावेळेस ती लोक आली होती त्यावेळेस आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना विचारलं होतं की ह्या खुर्च्यांचा वापर आम्हाला बसाय नाही म्हणून आमच्या ऑफिसमध्ये ठेवतो. त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं, पोलीस जेव्हा याच्यावर आले होते ना त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि हे ॲग्री पण झालते की म्हणले होते तुम्ही खुर्च्या इथंच हा ठेवा, काही करू नका. मग आम्ही गिफ्ट म्हणून कसं काय वापरायचं?
नाही नाही, त्यांचं सामान त्यांना रिटर्न तुम्ही द्यावं आता एकदा.
यांच्या यांच्या समोर विषय झालेला आहे सर.
जे काय असेल ना त्यांचं सामान त्यांचं त्यांना रिटर्न देऊन टाका ना.
हां.
हा,
मॅडम माझं म्हणणं काय, हा झोल आहे, तुम्हाला सगळं कळतंय मॅडम. इथं मॅडम पालिकेच्या मेन बिल्डिंगमध्ये जो कॅन्टीन चालवतो ना, आता त्याचा शिपायापासून आयुक्तापासून सगळे ओळखीचे, त्यालाच कसं माझं सामान दिलं तुम्ही?
इथंच आहे ना खुर्च्या, इथंच आहेत ना, झोल कसं?
काय कारण आहे त्याला माझं सामान द्यायचं? चार लाखाची वस्तू
ऍक्च्युली ते सामान त्याला तेव्हा कधी कधी देण्यात आलं का तेव्हा मी नव्हते, कोणाचं कोणाला सामान दिलं तेव्हा मी नव्हते.
मॅडम कुणी मला हे बघा, आज तुम्ही आहे ना उद्या तुम्ही नसणार आहे, इथं कोण असणार कोण नसणार ह्याच्याशी मला घेणं नाही. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला प्रश्न विचारतो, मी कुठल्या अधिकाऱ्याला प्रश्न विचारत नाही.
नाही नाही, तुम्ही जे म्हणताय ना की तुमचं सामान नाहीये, गायब झालंय, मी तुम्हाला वारंवार तेच सांगते की तुम्ही तुमचं सामान एकदा क्रॉस चेक करा. तर सामान नसेल तर
मॅडम क्रॉस चेक केलं ना, असं काय करताय तुम्ही? माझं सामान कुठे हे तुम्हाला मी आत्ता दाखवतो ना. वाकडला सामान ठेवलंय माझं माऊली हॉटेलवाल्याच्या इथं, माझं सामान तिथं आहे, माझं सामान इथं नाहीच ना.
तुमचं सामान इथं नाहीये तुमचं असं म्हणणं आहे का? एकदा तुम्ही, मी तुम्हाला मागं पण आठ दिवसापूर्वी तुमचा मला फोन आला रात्री सात का आठ वाजता, तेव्हा पण मी तुम्हाला तेच सांगितलेलं की तुम्ही एकदा या आणि क्रॉस चेक करा, सामान नसेल तर मग आपण बघू काय करायचं.
मग हा हा मॅडम तुम्ही सांगितलं, मॅडम तुम्ही सांगितल्यानंतर मला असं वाटलं की त्या माणसाकडनं तुम्ही सामान परत आणले आणि इथं ठेवलंय. मी येऊन इथं बघून गेलोय सगळं, इथं माझं सामान नाही. तो माणूस मला दहा लाख रुपये द्यायला तयार आहे मॅडम, मला पैसे नको आहेत त्याचे. मला इथं चार लोकांच्या नोकऱ्या गेल्या पाहिजेत, चार नवीन तरुण लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. जे चोर आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काहीच कारण नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप अशी परिस्थिती एकंदरीत चालली आहे. म्हणजे त्याला काढलं तर तो तुमचं बाकीच्यांचं काहीतरी उघडं पाडणार, ह्याच्यामुळं सगळं हे चाललंय.
आता काय म्हणणं आहे मग तुमचं?
माझं सामान द्या आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा.
तुमचं सा- तुमच्या सामानाची लिस्ट आणि फोटो काय आहे का तुमच्याकडं?
मॅडम मा मॅडम हां सगळं मॅडम अर्जात दिलंय ना, अठरा तारखेचा अर्ज जोडलाय ना सोबत,
सामान फोटो बिटो काहीच नाही, आपल्याला कसं कळणार ह्यांचं
त्यांचं सगळं
ईमेलवर पाठवलंय, सगळी माहिती सोबत जोडली.
सामान आहे, त्यांचं सामान
त्यांचं सामान आत्ता चेक करायला लावा त्यांना, आणि त्यांचं जे असेल ते देऊन टाका ना तुम्ही.
सामान त्यांचं चेक करा.
साहेब केलं ना तुम्ही चेक, असं काय करताय तुम्ही? होते ना पोलिसांसोबत,
मग का घेतलं नाही का नाही का दिलं नाही त्यांना?
परत एकदा चेक करा.
त्यांनी त्यांना चेक केलं तर
पोलीस बोलवले होते ना मी.
कुठे त्यांनी लिस्ट जोडली, फोटो जोडले तुला?
किती तारखेला म्हटलं तुम्ही?
आठ ते चौदा पान नंबर.
त्या तीन खुर्च्याचा फोटो येतो का?
हा, हे साहेब बसले, त्या खुर्च्या इथं आहेत आता. ज्या तीन खुर्च्या आहेत ना त्या इथंच आहेत.
त्या का नाही दिलं त्यांना?
साहेब हे स्वतः आलते, पोलिसांना पण घेऊन आलते, त्यांनी स्वतः खुर्च्या बघितल्या. त्यावेळेस त्यांना सांगितलं की ज्यावेळेस मग एक वर्ष आधी ज्यावेळेस इथं खुर्च्या आम्ही ठेवल्या त्यावेळेस हे त्यांच्या कानावर सांगितलेलं आहे त्यांना, आणि हे ॲग्री पण झाले होते.
किती वर्ष ठेवलं सामान?
नाही नाही, आपण लगेच सामान त्यावेळेस देत होतो सगळे, देत
हा धायगुडे साहेब, तुम्ही कसं आहे क्षेत्रीय अधिकाऱ्यांसमोर आम्हाला खोटं पाडू नका.
आता रिटर्न दिलेले सामान त्यांनी दिलं आम्हाला, ठीक आहे, त्यावेळेस
मी त्या दिवशी तुम्हाला पोलिसांसमोर पण सांगितलेलं आहे की जे आहे ते समोर आहे, तुम्हाला या खुर्च्या जेव्हा पाहिजे तेव्हा सांगा, मी माझ्या आमच्या तुम्हाला देऊन टाकतो.
मला साहेब तुमच्या विरोधात माझी काही तक्रार नाही, मला माझं सगळं सामान पाहिजे.
हा मग गिफ्ट नाही नाही तुम्ही गिफ्ट म्हणले, शेवट माझी मग त्यांना काय वाटणार की हा आम्ही चोर आहे.
वैयक्तिक मला
नाही नाही तसं नाही साहेब, तुम्ही क्षेत्रीय अधिकाऱ्यांसमोर आमच्या घालत आहे.
जे जे तुम्ही तुमच्यासोबत अजून दोघं तिघं तिथं होते, आलं का लक्षात?
हा
आता तुमच्यासोबत दोघं तिघं होते.
तुम्ही दुपारी या, मी तिथं खुर्च्या ठेवून देतो, तुम्ही घेऊन जा.
त्यांचं आव्हान आहे साहेब, जे काय का त्यांचं सामान असेल ना ते रिटर्न देऊन टाका.
मला मॅडम
हा.
ऐका, तुमचं जे सामान रिटर्न मिळणार नाही ना त्या दोन तासात ते देतील तुम्हाला रिटर्न. तुम्हाला दुसरीकडे जायचं असेल जनसंवादला, त्याच्यानंतर तुम्ही या आणि ह्या तुमचं सामान जे काय राहील ना द्यायचं त्याची लिस्ट मला द्या फोटो सकट.
हां मॅडम, एक त्यात एक ईमेल आहे. माझं सामान इथून गायब झालंय अठरा डिसेंबरला. अठरा डिसेंबरची पावती आहे. अठरा डिसेंबरला सामान गायब झाले. मी आठ ते फोटो पाठवले.
काय कोणतं सामान आहे त्याच्यात, म्हणजे काय अरे याच्यात कळलं तर पाहिजे ना फोटो.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस खुर्च्या आहेत.
तुमची लाकडी खुर्ची आहे का काय आहे काय
लिहिलंय साहेब, साहेब साहेब सगळं लिहिलंय. अठ्ठेचाळीस खुर्च्या आहेत, बारा टेबल आहेत, दोन लाकडी स्टूल आहेत, एकशे वीस पाण्याच्या बाटल्या आहेत.
सामान तसं करा त्यांना आता ते काय आहे ते फोटो दाखवा. जनसंवाद झाल्यानंतर परत ऐकून घ्या, परत देऊन टाका.
अठरा तारीख
ते घेऊन जात नसतील तर त्यांच्याकडनं लिहून घ्या की मी घेऊन जात नाहीये, आणि तुमचं जे साहित्य राहिलेलं आहे त्याची लिस्ट द्या, त्याच्यावर हे चौकशी करून कारवाई करा.
अठरा तारखेचं पत्र आहे, त्याच्यावर लिस्ट आहे.
आहे आहे सांगितलं आता या मुद्देमालाचं मी सांगितलं की आत्ता तो यांना दाखवा, जनसंवाद झाल्यानंतर त्यांचं साहित्य परत द्या आणि जे काय साहित्य तुमचं चोरीला गेलं असं म्हणता त्याची लिस्ट द्या, त्याच्यावरती चौकशी करून पुढचा निर्णय घेतील ते.
हा साहेब, मी तेरा तारखेला पत्र दिले.
ठीक आहे ना, मग त्याच्यावरनं जर त्यांना काय अभिप्रेत नाही झालं की
आजपर्यंत काय केलंय मग? पंधरा दिवस झाले मी पत्र देऊन पालिकेला, आयुक्तांना पत्र दिले, क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पत्र दिले. त्यावेळेस तर मॅडम तर होत्या इथं. पत्र दिले, सोशल मीडियाला व्हिडिओ व्हायरल आहे, चाळीस हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिलाय. माझं सामान तर मला परत भेटणार आहे साहेब, तुम्ही नाही दिलं तर तो द्यायला तयार आहे. तुम्ही कारवाई काय करणार आहे ह्या अफरातफरीवर? पालिकेतलाच माणूस कसं काय घेऊन जातो? मी अकरा तारखेचा व्हिडिओ पाठवलाय, क क्षेत्रीय कार्यालयातून ट्रक भरून भरून माल बाहेर निघतोय. आता ते तुमच्याकडे नाही, पण तीच परिस्थिती सगळीकडे आहे. मी जगासाठी भांडता भांडता इथं माझ्यावर मला भांडायची वेळ आली. माझं सामान गायब झालंय चार लाखाचं, आणि माझ्यावर कारवाई का केली? ते इथं मी नगरसेवक लोकांना हप्ते देत नव्हतो म्हणून माझ्या व्यवसायावर कारवाई झाली. तीन कोटीला झोपलोय मी तीन वर्षात.
म्हणजे एखाद्याने हप्ते नाही दिले की तुम्ही लोक कारवाई करणार का? माझं अतिक्रमण होतं का? तुम्ही बघितलं का? आज जर मी तुम्हाला अर्ज दिला, ड क्षेत्रीय कार्यालयाची इमारत माझ्या बापाची आहे, तुम्ही बाहेर निघणार का सगळे लगेच? जागा माझी, सगळं माझं, माझं सामान उचलून आणले तुम्ही. रस्त्यावर होतं का सामान माझं? माझ्या जागेत उचलून आणले. एक एक चमचा तरी रस्त्यावर होता का? अरे घुसखोरी नाही का? असले काय प्रकार आहेत? मग हीच हिंमत दुसऱ्यांसोबत दाखवा ना.
कारवाई केली तेव्हा कोण होतं तिथं? कोण कुणी कारवाई केली होती?
अमोल शिंदे आहेत का इथं? अमोल शिंदे होते इथं कारवाई करायला.
देतील ना सगळं काय.
नाही नाही, कारवाई केली तेव्हा म- कोण कोण भेटलेले होते?
सोनकुसरे
तुम्ही नव्हते का? कोणत्या महिन्यात झाली कारवाई?
दोन हजार एकवीस
एकवीस बावीस ला झाली का?
कारवाई चार एप्रिल दोन हजार तेवीसला झाली.
चार एप्रिल दोन हजार तेवीस.
सगळे भेटणारे नवीन आले.
ठीक आहे. आता मग तुम्हाला तर साहित्याच्या बाबतीतलं सांगितलं, कोण होतं काय होतं त्याची चौकशी करा, त्याच्यातून तुम्हाला देतील
मला चौकशीचा अहवाल कधी मिळेल? मला सामान तर परत पाहिजेच. ह्याच्यावर काय चौकशी केली, कोण दोषी आहे?
देतील ना.
पालिकेच्या पालिकेशी संबंधित माणसालाच काय सामान दिले?
हो.
मी त्यात प्रश्न पण मांडलेत माझे प्रश्न बघा. म्हणजे त्या माणसाचं तुम्ही कुठलं सामान जप्त केलं होतं, त्याचं लोकेशन, त्याच्यावर काय कारवाई केली, ज्याला तुम्हाला परत देताय. मला जर तुम्ही माझं सामान परत देताय तर माझं सामान तुम्ही कधी उचलले, कुठून उचलले, किती उचलले, याची मला माहिती पाहिजे.
देतील ना, चौकशी करून तुम्हाला ते देतील.
त्या माणसाची माहिती पाहिजे. साहेब, मी किती दिवसात पाठपुरावा करू याचा?
तुम्हाला किती दिवस लागतात ते सांगा त्यांना.
तुम्ही मला दोन वर्ष सांगा, मी थांबतो, पण तुम्ही मला तारीख सांगा
कशाची तारीख?
किती दिवसात ह्याची चौकशी होईल. मी पंधरा दिवस तर झालेत आता माझा अर्ज देऊन, अजून किती दिवस लागतील याची चौकशी होईल?
नाही, तुमचं सामान आता तुम्हाला रिटर्न दिल्यानंतर तुम्ही लिस्ट द्या ना, मग त्याच्यानुसार पुढे बघून आपण काय करायचं ते.
मॅडम, मला माझं सामान नाही भेटलं तरी चालतंय.
मग काय पाहिजे मग?
मॅडम, हा झोल का करताय तुम्ही लोक,
कोण तुम्ही लोक?
पालिकेचे लोक? कुणी केलं हे? त्या पालिकेत कॅन्टीन चालवणाऱ्या माणसाला माझं सामान कुणी दिलं आणि का दिलंय ह्याची चौकशी मला पाहिजे.
ते करून देतील ना चौकशी, ते
देईल ना मग करून.
तेच मॅडम, पंधरा दिवस माझा अर्ज देऊन झाले तुम्हाला.
सांगतात ना तुम्हाला.
ठीक आहे, तुम्ही पंधरा दिवस थांबा. पंधरा दिवसात आव्हाने साहेब काय ते बघा त्यांची आणि ते रिपोर्ट हे करा.
ठीक आहे, मला पंधरा दिवसात अहवाल सादर करा, काय कोण दोषी सापडतंय तसं सग सखोल चौकशी अहवाल मला त्याचा द्या. मी मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय नेणार आहे. मला भरपूर वेळ, मला काही काम नाही.
ठीक आहे, पुढचा मुद्दा आठ.
मुद्दा आठ कव्हर झालाय बोलता बोलता.
नाही, पण तक्रार त्याच्यात त्या काय म्हटलेलं आहे की तुम्ही ते आयुक्त व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पद्मभूषण व परमवीर चक्र पुरस्कार देण्यात यावा.
हा मग हा मग द्या ना, द्या. असं पाठीशी घालतात चोर.
पण याच्या आपण कसं देऊ शकतो?
शिफारस करा ना त्यांची. आमचं म्हणणं आहे तेरी बी चूप मेरी बी चूप, सगळेच चोर. ह्या परिस्थितीमुळं कारवाई केली जात नाही. चोरांना पाठीशी घालणाऱ्या आयुक्त आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पुरस्कार देण्यात यावा, शिफारस करा.
नऊ नंबर.
नऊ नंबर.
संपूर्ण ड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात गर्दीच्या ठिकाणी मध्यमवर्गीय गरीब लोकांच्या वसाहतींच्या आजूबाजूला मोठमोठ्या चौकात प्रमुख रस्त्यांवर पानपोई सुरू करण्यात यावी. उन्हाळा तोंडावर आहे आणि पाण्याची वीस रुपयाची बाटली घेणं सगळ्यांनाच परवडत नाही. पूर्वी वीस वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने चौका चौकात पानपोई केल्या होत्या. आज त्यांची अवस्था वाईट आहे, लोकांची गरज आहे. तर लोकांची गरज म्हणून तुम्ही अशा ठिकाणी पानपोई सुरू करावी अशी तुम्हाला विनंती आहे.
घेऊया त्याचा प्रस्ताव आयुक्तांनी मान्य केल्यावर परवानगी देईल.
धन्यवाद. विशालनगर डी पी रस्त्यावर
असं जर कोण असेल की स्वतःहून पानपोई करायला जागा देत असेल आणि नळ कनेक्शन घेऊन त्यात सोडत असेल तर त्याच्याबद्दल कारवाई लवकर होऊ शकते.
माझ्या मेडिकल समोर विशालनगर डी पी रोडला करायला माझी काहीच हरकत नाही.
पण खाजगी जागा असेल ती ते, कारण त्याला पाण्याचा निचरा होण्यासाठी सुद्धा का का हे करावं लागतं. स्टँड पोस्ट पूर्वी देत होतो, महानगरपालिकेतर्फे आता स्टँड पोस्ट बंद केलेले आहे ते.
मी माझी जागा द्यायला तयार आहे.
तुम्ही त्या पाणी पुरवठा विभागाशी संपर्क साधा आणि ते त्या पुढील कारवाई करतील. त्याला नळ कनेक्शन घेऊन त्या त्या जागेचा जो मालक असेल त्यांच्या नावाने नळ कनेक्शन देऊन त्यांना ते करून म्हणजे प्रस्ताव ठेवून मान्य घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
विशालनगर डी पी रस्त्यावर महिला व पुरुषांसाठी सार्वजनिक मुतकारी मुतारी सुरू करण्यात यावी. हा रस्ता जर बघितला नाही तर कुठंच वॉशरूम नाही. म्हणजे जे स्थायिक आहेत त्यांचं ठीक आहे, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी जायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. पंधरा दिवसापूर्वी याचा ईमेल पण पाठवला आहे, तर त्याच्यावर तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि आम्हाला कळवा.
अकरा अकरा नंबर
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला दोन हजार बत्तीस साली पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत आणि त्यानिमित्तानं ग दे माडगुळकर सभागृहात विजन फिफ्टी म्हणून नागरिकांची मतं जाणून घेतली जातात. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कुठलीही जनजागृती केली नाही की आम्ही नागरिकांची मतं जाणून घेतोय, कुणालाच माहीत नाही. मी सहज तिकडं गेलो तर मला ते दिसलं की बाबा असं असं चालू आहे, म्हणून मी तिथं जाऊन माझं मत मांडलं. कारण शहराच्या विकासात नागरिकांचं योगदान असलं पाहिजे, त्याच्यासाठीच तर तुम्ही ते केलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आता एखाद्याचा टॅक्स थकला तर लगेच तुमचा ईमेल जातो की आठ दिवसाच्या आत मेसेज जातो की आठ दिवसाच्या आत तुम्ही टॅक्स भरा नाही तर दोन टक्के दंड आकारला जाईल. अशा गोष्टी तुम्ही नागरिकांना एस एम एसच्या माध्यमातून पाठवा ना. ज्या तुमच्या योजना आहेत, सुखसोयी आहेत, ह्या नागरिकांना तुम्ही कळवा, माहीतच नाही लोकांना.
आपण गेलते का तिथं?
हो, मी जाऊन आलो
काही कुणी नव्हतं का बाकीचे लोक?
साहेब, सात आठ लोक होते.
बारा.
येणाऱ्या पिढ्यांसाठी खेळाची मैदानं राखून ठेवा. आज बघितलं तर म्हणजे आमच्याच लेकरांना मैदानी खेळच येत नाही. क्रिकेट, विट्टीदांडू, फुटबॉल, हॉकी, मैदानी खेळापासून पोरं लांब आहेत. हे पिंपरी चिंचवड शहर कामगारांनी उभं केले. आधी इथं गरीब लोक आले आणि मग श्रीमंत लोक आले. आधी मोलमजूर आले, त्यानंतर आय टीवाले आले आणि आता खेळाची मैदानच कुठं राहिलेली नाहीत. म्हणजे जे जी मोठी पालिकेची मैदान होतं तिथं काहीतरी प्रोजेक्ट राबवून ती जागा नंतर मग बांधा, वापरा, हस्तांतरित करा ह्या तत्वाखाली खाजगी लोकांना दिली जाते आणि त्या ठिकाणी गोरगरिबांच्या लोकांना प्रवेश बंद होतो. जसं थेरगावचं वेंगसरकर.
ते क्षेत्रीय कार्यालयात येत असेल नसेल मला माहीत नाही, पण इथं मैदानच राहिलेली नाहीत. येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी कुठंतरी ओसाड मैदानं ही राखून ठेवण्यात यावी.
असं कुठलं आहे का आपलं प्रभागात मैदान कुठं ते बा बांधा हस्तांतरण ठिकाण
आपलं पिंपरी क्लब आहे रिझर्वेशन मेन रोड वीस वीस टक्के झालं आहे.
जागा ताब्यात नाही आहे.
नाही, twenty four K road, twenty four K road वाटतं.
Nico sky समोरच ना? निको स्काय समोर.
हां, ते शेल पंपाच्या समोर आहे.
नगररचनाला कळवा, जागा ताब्यात घेऊन घ्या ताबडतोब. हां, नाही नाही आपल्याला काय कायद्याने जागा ताब्यात आल्यावर आपण करणार ना, करायला काय नाही अशातला भाग नाही. ठीक आहे, तुम्ही नगररचना विभागाला कळवा.
पर्यावरणासाठी कठोर पावलं उचला. जे चौका चौकात फ्लेक्स लावले जातात, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून सुद्धा बऱ्याचदा फ्लेक्स लावले जातात, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून फ्लेक्स ही गोष्ट अजिबात चांगली नाही. त्याचं विघटन जर करायचं झालं तर ते कठीण आहे. म्हणजे
नाही नाही, फ्लेक्स बंद करा म्हणजे फ्लेक्स काढा, अनऑथराईज फ्लेक्स काढा असं म्हणायचं.
वापरावर निर्बंध आणा.
हां, ते निर्बंध आणा म्हणतात.
बघा, पहिलं पाऊल आपल्याला टाकावं लागणार आहे.
ऑफिसला ऑफिसवाले जे लावतात ते म्हणता तुम्ही?
आज तुम्ही सुद्धा जे लावता ना ते डिजिटल लावा तुम्ही लोक, कारण आपण दुसऱ्याला सांगायचं की पर्यावरण जपा सांभाळा, तर ते आधी आपल्याला जपावं लागणार आहे. त्यामुळे पालिकेने कठोर पावलं उचलावीत आणि मग लोकांना सांगायचं. आणि
पण मेन रोड पण त्यांनी बघितलं असेल कुठंतरी, पालिकेने लावलेलं असेल.
मी आता ह्याला व्हिजन फिफ्टीला गेलो होतो ना, तिथंच लावले होते ना, स्टँडी झालं, पाठीमागं झालं, ते तुम्हाला प्रोजेक्टरच्या माध्यमातून सुद्धा लावता येऊ शकतं. जिथं तुम्ही पर्यावरण वाचवू शकता तिथं वाचवा. परत काल आमचे एक सहकारी भेटले होते, राहुल पोळ, तर ते दर जनसंवाद सभेत कुठं ना कुठं जाऊन पर्यावरणासंदर्भात त्यांची मतं मांडत असतात, पण अंमलबजावणी कुठं होताना दिसत नाही. ज्या लोकांना ज्या गोष्टीचं ज्ञान आहे ना, अशा लोकांची पालिकेनं थोडीशी मदत घेतली पाहिजे. मुद्दा क्रमांक तेरा, जनसंवाद सभा ही रविवारी घेण्यात यावी. ह्याचा गेल्या सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय. ही सभा जर खरंच तुम्हाला जनतेसाठी घ्यायची ना, तर जनतेला ज्या दिवशी सवड आहे त्या दिवशी तुम्ही ही सभा घ्यायला घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्हाला ही सभा सोमवारीच घ्यायची तर मी ही जनता सभा नाही, कारण जनता कमी आणि कामगार जास्त आहे. मग ह्याचं नाव बदला आणि पालिकेची कामगार सभा असं नाव द्या. लोकांना खरंच वेळ आहे का हो रविवार सोमवारी यायला? कुणालाच वेळ नाही साहेब, तुम्हालाही वेळ नाही. त्याच्यामुळे जनतेच्या सोयीने तुम्ही महिन्यातनं एकदाच
पण आम्ही तर आलेले, आम्हाला सोमवारी दिले.
साहेब रविवारी म्हणतो. आम बघा, मतं ही जनता मांडायला येणार इथं.
हे धोरणात्मक निर्णय आहे, हे कळवा मान्य आयुक्त साहेबांकडे, काय निर्णय तो ते त्यांना
लोकांची मतं घ्या ना तुम्ही ह्याच्यावर, की तुम्ही एक ॲप गुगलचा फॉर्म काढा की तुम्हाला जनसंवाद सभा कुठल्या दिवशी पाहिजे, कुठल्या वारी पाहिजे, त्या साती वार टाकून द्या. ज्याला जास्त मतं पडतील त्या दिवशी तुम्ही ठेवा ना ते.
करतील. आयुक्त साहेबांना आम्ही कळवू.
धन्यवाद साहेब. अं, मला साहेब पंधरा दिवसात पाठपुरावा करा त्याचा. आणि माझं अठरा तारखेला माझं पत्र आहे, दहा चार दोन हजार तेवीसला माझं पत्र आहे, माझं सामान परत मिळण्याबाबत. तर माझं अठरा चारचं पत्र आहे, त्याच्यावर तुम्ही मला सामान ह्या दोन दिवसात परत द्या आणि पुढच्या येत्या पंधरा दिवसात मला चौकशीचा अहवाल द्या. मी उद्या सामान घ्यायला येतो साहेब तुमच्याकडे. हां, त्या कुणाकडे सामान आहे त्याचा मोबाईल नंबर आहे तिथं, पालिकेतला माणूस आहे, तो द्यायला तयार आहे. माझी त्याच्याविरोधात काय तक्रार नाही. तर तेवढं सामान तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या आणि मला आणून द्या. ठीक आहे. त्याची रीतसर जी काय पावती असेल मी पाव तुमची पावती फाडतो. धन्यवाद.